विशेषतः लहान मुलं आई वडील घेऊन येतात आणि मी याला मुद्दाम नाटक बघायला आणलंय, आत्ताच गोडी लागली पाहिजे वगैरे असं सांगणारे जेव्हा पालक भेटतात आम्हाला तेव्हा खूप बरं वाटतं.
हम्म हम्म.
या गोजीरवाण्या घरात नावाचे.
हम्म हम्म.
तर त्यांनी मला विचारलं की काय डॉक्टर साहेब किती वर्ष करणार तेच तेच? तर मी त्याला म्हटलं तुम्ही किती दिवस म्हटलं खोडरबर आणि पेन्सिल विकणार, तुम्ही काहीतरी रुमाल बिमाल विका म्हटलं आता. <laughs> बच्चन साहेबांना अजून लोक लाईक करतात, ह्याच्यात त्यांचा दोष काहीच नाही ना. लोक म्हणतात अरे काय किती दिवस काम करणार आहे, अरे अजून त्यांना काम मिळतंय, ते काम करतायत, काम करत राहणार. तिन्ही माध्यमांचे काही प्लस पॉईंट्स आहेत, मायनस पॉईंट्स आहेत, पण टेलिव्हिजनमध्ये जो रीच आहे, पोच आहे, जी एका क्षणी तुम्ही जगभर दिसू शकता, हे कुठल्याच माध्यमात नाही. सो असं तरुणांवर सगळ्या जबाबदारी नको टाकूया आपण की तरुणांनी काय करायला पाहिजे वगैरे, मला नाही वाटत असं. तरुण ऑलवेज तुमच्यापेक्षा सुपिरियरच आहेत, हे शास्त्र सांगतं.
नमस्कार, मी रुपाली बर्वे आणि आपण पाहता Webdunia Marathi आणि आज आपल्यासोबत खूपच प्रमुख पाहुणे आहे गिरीश ओकजी. आपलं खूप खूप स्वागत आहे Webdunia मराठीमध्ये.
धन्यवाद.
आपण खूप छान नाटक घेऊन आला आहात. अं, तर आपल्याला हे सांग म्हणजे हे विचारायचं आहे की जे हे नाटक आहे ते आपण म्हणू शकतो की साठीतील नाटक आहे, तर तरुणांनी हे नाटक का बघायला यावं?
<laughs> हा विषय तरुणांनाच जरासा पचायला स्वीकारायला अवघड जातो, म्हणून त्यांनी पाहावं असं आमची खूप इच्छा आहे. साठीतल्या लोकांनी तर पाहावंच, पण तरुणांनी जरूर पाहावं. सिनियर सिंगल्सच्या कंपॅनियनशिपबद्दलचं हे नाटक आहे, पण हा विषय जरी गंभीर असला, स्वीकारायला कठीण असला, पचायला जड असला तरी आपण, मी नेहमी म्हणतो ना की शेजारच्या घरात काय व्हायचं असेल ते हो, तसं आपण नेहमी बघत असतो. आपल्या घरात काही झालं की आपण जरासे त्याच्याबद्दल हे होतो, घाबरतो. तर तसा हा विषय आहे थोडासा, पण घाबरून जाऊ नका. हा विषय खूप हलक्या फुलक्या पद्धतीने आमच्या लेखकांनी मांडला आहे आणि आम्ही तो सादरही त्याच प्रकारे करतो आणि गमतीशीर पद्धतीने या विषयाकडे आम्ही बघतो आणि खूप गमती जमती आहेत नाटकात, मजा आहे खूप. ते तरुणांनी तर डेफिनेटली बघावा, कारण तरुणांचा दृष्टिकोन याबद्दलचा बदलायला हवा आहे. खरं तर बाकीच्या बाबतीत तरुणांचा दृष्टिकोन इतका छान बदलला आहे, बदलतोय, बदलणार आहे, कारण त्यांचं एक्सपोजर खूप जास्त असतं. खूप लहान वयात आजकाल ते सगळं बघायला लागतात, त्यांना कळायला लागतं सगळं. सो त्यांनी खरं तर या विषयाकडे वेगळ्या दृष्टीने बघायला पाहिजे आणि त्यांनीच पुढाकार घेऊन खरं तर या गोष्टी घडवायला पाहिजेत. त्यांच्या संपर्कात, नात्यात, बघण्यात जे कोणी सिनियर सिंगल्स असतील त्यांचं उरलेलं आयुष्य सुखाचं करण्यासाठी त्यांनीच पुढाकार घेऊन खरं तर त्यांना यासाठी प्रवृत्त करायला हवं असं मला वाटतं.
आपण सिरियलमध्ये काम केलेलं आहे, चित्रपटी म्हणा किंवा नाटक आपण असं म्हणतो, पण सध्या काय की सिरियल सोडून लोक घरातनं बाहेर सुद्धा निघत नाही, तर नाटकाचे आता काय स्थिती आहे खरोखर? म्हणजे
चांगली स्थिती आहे खरं तर. लॉकडाऊन नंतर खूप छान स्थिती आहे. आता खूप नाटकांना चांगली बुकिंग्स आहेत. म्हणजे हे कबूल आहे की दौरे कमी झाले नाटकांचे, कारण काही थिएटर्स या लॉकडाऊनच्या काळात बंद पडली किंवा ती परत चालूच झाली नाही किंवा जुना जो प्रॉब्लेम होता तो दौऱ्यावरचा खर्च आणि या गोष्टी सगळ्या वाढल्या आहेत, त्यामुळे तिकीट जास्त घेणं लोकांना शक्य होत नाही. पण तरीसुद्धा या मेजर सिटीजमध्ये जे प्रयोग होत आहेत त्याला खूप छान रिस्पॉन्स आहे. आणि मला तर नेहमीच वाटतं की चांगलं नाटक असलं तर लोक येतात. जराशी माउथ पब्लिसिटी व्हावी लागते त्याची. कलाकार असतील चांगले, नाटक चांगलं असेल, त्याची माउथ पब्लिसिटी चांगली होत असेल, लोक एकमेकांना सांगत असतील तर डेफिनेटली लोक येतात. आणि तो एक वेगळा आनंद डेफिनेटली आहे ना, कारण तो तर आहेच. म्हणजे आपल्या म्हणजे जीन्समध्ये असं म्हटलं तरी चालेल, इतक्या वर्षापासून महाराष्ट्रात नाटक होतंय, सो ती आवड म्हणतो आपण त्याला, ती तर आहेच. आणि जिवंत कला बघण्याची जी काही गंमत आहे ती म्हणजे यंगस्टर्स पण येत आहेत नाटकाला आणि बघतायत, खूप छान रिस्पॉन्स आहे.
हो, तोच विषय होता माझा पुढचा की अ, तरुणांचं जे आहे की त्यांचं नाटकाप्रती काय अ, दृष्टिकोन आहे?
येत आहेत, पर्सेंटेज कमी आहे असणार, कारण त्यांच्याकडे खूप वेगवेगळे काय म्हणूया आपण पद्धती आहेत मनोरंजन करण्याच्या, करून घेण्याच्या, पण येत आहेत.
सोशल मीडिया.
म्हणजे आईवडिलांच्या बरोबर, विशेषतः लहान मुलं आईवडील घेऊन येतात आणि मी याला मुद्दाम नाटक बघायला आणलंय, आत्ताच गोडी लागली पाहिजे वगैरे असं सांगणारे जेव्हा पालक भेटतात आम्हाला तेव्हा खूप बरं वाटतं की त्यांनी आत्ताच ते त्याला खतपाणी घालायला सुरुवात केली.
हम्म हम्म.
आणि कॉलेजची पण पोरं येतात, पाच पाच सहा सहा पोरं एकत्र येतात, आम्हाला सांगतात आम्हाला, तर खूप बरं वाटतं आहे.
अ, आपण जसे सिरियल वगैरे करता आणि त्याच्यात सोशल मीडियावर आपण अ, बघता की जसं एखाद सिरियल खूप लांबलं की लोक त्याला ट्रोल करायलाही सुरुवात करतात, तर तेव्हा कसं वाटतं की त्यांना कसं सामोरं जायचं?
तुमच्या गावातलं तुमच्या जवळपासचं एखादं दुकान जर खूप चाललं तर तुम्ही त्याला ट्रोल करता का, <laughs> असा माझा त्याचा नेहमी प्रश्न असतो. मला एकदम पार्ल्यात एका दुकानदाराने विचारलं होतं, माझी सिरियल तेव्हा साडेनऊ वर्ष चालली होती, या गोजीरवाण्या घरात नावाची.
हम्म हम्म.
तर त्यांनी मला विचारलं की काय डॉक्टर साहेब किती वर्ष करणार तेच तेच? तर मी त्याला म्हटलं तुम्ही किती दिवस म्हटलं खोडरबर आणि पेन्सिल विकणार, तुम्ही काहीतरी रुमाल बिमाल विका म्हटलं आता. <laughs> तर it's business, लोक बघतायत तर बघत राहणार. बच्चन साहेबांना अजून लोक लाईक करतात, ह्याच्यात त्यांचा दोष काहीच नाही ना. लोक म्हणतात अरे काय किती दिवस काम करणार आहे, अरे अजून त्यांना काम मिळतंय, ते काम करतायत, काम करत राहणार. सिरियल लोकांना आवडते, सिरियल चालू राहणार, तुम्ही नका बघू, असा हा उद्धटपणा होईल.
हम्म
पण असं मी लोकांनी म्हटल्यानंतर मी म्हणायचो की तुम्ही तुमच्याकडे चॉईस आहे, तुम्ही डिस्कवरी चॅनल बघा. <laughs> पण माझं जर का चाललंय काहीतरी चांगलं तर त्याच्यात तुम्ही असं का म्हणता की अरे काय किती दिवस करतो? नाटकाला कधी म्हणतो का आपण? हजारो प्रयोग झाले म्हणतो आपण, क्या बात है, वस्त्रहरणचे पाच हजारच्या वर प्रयोग झाले. तर सिरियलला का नाही म्हणत असं? हा मला कबूल आहे की ते डायल्यूट होत जातं, नंतर नंतर स्टोरी लांब, पण होणारच ना कुठलीही गोष्ट. म्हणजे आता महाभारत जेवढं आहे त्याच्या पुढे जर एक्सटेंड करायचं म्हटलं तर ते पातळच होईल ना. मग हा लगेच धार्मिक हे अपमान वगैरे समजू नका, पण ती स्टोरी वाढवत नेण्याचा त्या माध्यमाची गरज आहे. आणि जर त्याचं मुळात ते सगळं इकॉनॉमिक जे चाललंय ते जाहिरातींमधून मिळणाऱ्या पैशावर चाललंय, आणि जाहिराती जर मिळतायत आणि जाहिराती का मिळतायत तर लोक बघतायत, असं ते एकमेकांवर अवलंबून आहे.
T R P.
So इतकं साधं आहे की तुम्हाला वेठीला धरून मला माझं प्रॉडक्ट तुमच्या माथ्यावर मारायचं आहे, हा त्याच्या मागचा मेन उद्देश आहे. सो that is business, ते चालू द्या, तुम्ही वेगळी सिरियल बघा किंवा नाटकाला या.
बरोबर. अ, आपण इतके रोल्स केलेले, इतक्या इतक्या वर्षांपासून इथे आहात, तर निगेटिव्ह शेडमध्ये आता आपलं एक येणारच आहे सिरियल, तर त्याला घेऊन पण लोकांना खूप उत्सुकता आहे प्रचंड.
हो हो,
तर आपल्याला पर्सनली कोणते रोल करायला आवडतात?
सगळे. मला काय तसं नसतं, म्हणजे काय आपण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सगळे विषय एखादा नावडता असतो, पण त्याचे पन्नास पर्सेंट पासिंग, पस्तीस पर्सेंट पासिंग आपण अभ्यास करतो, शंभर टक्के अभ्यास करायला लागतो तेव्हा पस्तीसच्या वर मार्क मिळतात.
बरोबर.
गमतीचा भाग. पण मला कधीच असं वाटलं नाही की हा रोल चुकीचा, हा रोल. म्हणजे मला सगळ्यात जास्त आवडलेला जे रोल्स आहेत त्यापैकी ज्याचा त्याचा प्रश्नमधला माझा जो रोल होता तो तर फारच गमतीशीर होता. म्हणजे तो सुरुवातीला सुरुवात व्हायची नाटकाला तेव्हा अतिशय पापभिरू असा एक माणूस मी असतो, आणि नाटकाच्या शेवटी मी इतका वाईट होतो की मला रत्नाकर मतकरींनी रिॲक्शन दिली होती नाटक बघून की गिरीश तू इतकं चांगलं काम केलंस की तुझ्यासारखा माणूस आजूबाजूला पण नसावा असं वाटायला लागतं.
बरोबर.
सो ते करू शकतो आपण, ही एक वेगळी गंमत असते. किंवा दीपस्तंभमध्ये मी आणि Sanjay Mone जे त्यातला जो विलन होता तो मला आवडणारा विलन होता, जो दिसत नाही पण असतो. तर असे विलन्स मला नेहमीच आवडले. आता नवीन जी सिरियल आहे त्याच्यात मी पण तसाच आहे. मी लोकांसाठी खूप मोठा असा एक दिलदार आणि दानशूर आणि खूप हृदयात माया असलेला वगैरे असा कोणीतरी आहे, आणि घरात मात्र मी कम्प्लिटली विरुद्ध आहे. सो गंमत आहे ती ऍक्टिंगसाठी. आता
म्हणजे विलनवाले रूप करायला जास्ती हे असतं की स्कोप खूप असतो त्याच्यामध्ये.
नाही, दोन्हीकडे असतो ना. आता असं नाही म्हणता येणार की आता ह्याच्यातला रोल माझा इतका गमतीशीर, लाईव्ह, खूप ज्याला म्हणतो आपण की मनाचा खूप चांगला असणारा तो माणूस आहे, त्याला मित्राबद्दल खूप प्रेम आहे, तो मित्रासाठी सगळं करतो, असा रोल आहे. तर तो करताना मला खूप मजा येते. किंवा अगबाई सासूबाई मधला रोल तसाच होता माझा, खूपसा माझ्याजवळ जाणारा होता. म्हणजे मला त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सिमिलर होत्या. म्हणजे ते बाईक चालवण्याची आवड, गाण्याची आवड, स्त्रियांचा रिस्पेक्ट करण्याचा जो एक त्यातला गुण होता तो, सो असे रोल्स सगळ्या प्रकारचे. मुळात कसं होतं की तुम्हाला वेगवेगळे रोल्स मिळणं हे तुमचं लक आहे शेवटी. नाही तर काय होतं की एका टाईपचे रोल मिळायला लागतात. आणि मी आत्ता त्याच्यात थोडासा त्याचमुळे मी हे नाटक घेतलं ॲक्च्युली उडी मारून, की मला थोडंसं बाहेर पडायचं होतं. कारण आता मी अडतीस कृष्णविला हे इतकं वेगळ्या धाटणीचं आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचं नाटक, मी शब्दप्रधान नाटक, खूप फिलॉसॉफी आणि असं काहीतरी असलेलं, तर मला त्यातून बाहेर पडून जरा लाईटरकडे जायचं होतं. पण ते मिळणं आणि ते सक्सेसफुल होणं, एका वेळी तुमच्या सिरियल्स अशा वेगवेगळ्या रोलच्या चालू राहणं मिळणं खूप लकचा भाग आहे आणि लोकांनी ते ऍक्सेप्ट केलं तर फारच मजा येते.
अ, खूप साधासा प्रश्न आहे की चित्रपट, नाटक किंवा मालिका सगळ्यात आवडतं काय?
नाही, तिन्ही म्हणजे मुलं आहेत तिन्ही माझी, असं नाही म्हणता येणार, कारण तिन्ही माध्यमांचे काही प्लस पॉईंट्स आहेत, मायनस पॉईंट्स आहेत. पण टेलिव्हिजनमध्ये जो रीच आहे, पोच आहे, जी एका क्षणी तुम्ही जगभर दिसू शकता, हे कुठल्याच माध्यमात नाही. नाटक मला उचलून न्यायला लागेल, फिल्म पण मला आता तरी डिजिटलाइज झाल्यानंतर फिल्म्स एका वेळी सगळीकडे दिसू शकतात, म्हणजे बऱ्याच थिएटर्सना, पण तरी टेलिव्हिजन इतकं नाही. म्हणजे टेलिव्हिजननी तुम्ही एका क्षणात जे काय पोचता, आणि म्हणूनच लॉकडाऊनमध्ये जेव्हा सगळं बंद झालं होतं तेव्हा आमच्यासारखे कलावंत जे होते, परफॉर्मर्स, not only नाटकवाले, गायक होते, वादक होते, जादूगार होते, हे खूप अस्वस्थ झाले होते. कारण ते कसं असतं, मी इव्हन सर्जन्सचं तसं असतं, चित्रकारांचं तसं असतं, जे काहीतरी करतात तयार कलाकृती म्हणा, काही परफॉर्म करतात काहीतरी, त्यांना जर त्या परफॉर्मन्सपासून वंचित ठेवलं तर ती अस्वस्थता येते.
हम्म, हम्म.
म्हणजे एखादी गृहिणी जरा स्वयंपाक न करता चार दिवस राहिली तर तिला नाही, तिला ते भांड्यांचे आवाज आणि ते पाहिजेच असतं.
बरोबर.
तर ते झालं होतं. मी खूप अस्वस्थ झालो होतो की हे नाटक कधी सुरू होणार, लोक कधी येणार, येणार तर पूर्ण येणार का, याला घाबरतील का, किती दिवस घाबरतील आणि कसं होणार आपलं, आपण तर नाटकासाठी सगळं केलेलं आहे, सोडलेलं आहे सगळं.
बरोबर.
पण त्यातून बाहेर काढलं तर सिरियलनी. पहिल्यांदा सिरियल सुरू झाली, चित्रीकरण पहिल्यांदा सिरियलची सुरू झाली आणि तिथे मला एकदम अशी जाणीव झाली की मी जे म्हणायचो की माझं पहिलं प्रेम नाटक आहे, पहिली आवड नाटक आहे.
हम्म, हम्म.
ऑफकोर्स मी नाटकामुळे आलो, नाटकात रमलो, नाटकं खूप केली मी, पण तरीसुद्धा मी अतिशय नम्रपणे आणि जाणीवपूर्वक मान्य करतो की टेलिव्हिजननी तेव्हा आम्हाला त्यातनं बाहेर काढलं. पहिल्यांदा सिरियल सुरू झाली आणि आम्ही मोकळा श्वास घेतला. भले ते आम्ही त्या काय ते बबल काय टाईपचं हे प्रोटेक्शनमध्ये आम्ही काम करत होतो, पण तरी आम्ही काम करायला लागलो होतो.
हा, ते प्रोटेक्शन सहित पण. हा.
सो डेफिनेटली त्या माध्यमाचे तर ते आभार मानलेच पाहिजेत.
अ, तरुणांसाठी आपण काही संदेश द्या जे मनोरंजन फील्डमध्ये आणि मराठी भाषामध्ये येऊ इच्छित आहे. कारण आता काय झालंय की भाषा सुद्धा एक बॅरियर झालाय, कारण मराठी भाषा हे येणं आज, आजच्या तरुणांना हा पण खूप मोठा प्रश्न झाला आहे.
तरुणांना पेक्षा मी पालकांना सांगेन की ते त्यांनी ते जाणीवपूर्वक करायला पाहिजे. माझ्या आईवडिलांमुळे माझी भाषा चांगली आहे, माझ्या चुका त्यांनी सुधारल्या, माझे उच्चार त्यांनी सुधारले. शाळेत ह्या गोष्टी सगळ्या नाही होत. तुमचे उच्चार शाळेतला श आहे का पोटफोड्या श आहे किंवा च च हे फरक जे आहेत बोलतानाचे तुमचे शब्द क्रियापद तुम्ही चुकलात तर आईवडील तुम्हाला टोकतात. घरात आजकाल बऱ्याचशा कुटुंबांमध्ये इंग्लिश बोललं जातं मराठी असून सुद्धा. मग त्या पा पाल्यांची मुलांची भाषा कशी सुधारणार? मुलांचा दोष नाही आहे, मुलं ॲब्सॉर्बंट असतात, घेत राहतात काय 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 काय. खरं तर ते डार्विनच्या सिद्धांतानुसार उत्क्रांत आहेत, खूप लवकर ॲब्सॉर्ब करतात. आणि त्यांच्याकडे तर आता म्हणजे कसं की मी दहावीत असताना पहिल्यांदा मोनोटेप रेकॉर्डर ऑपरेट केला आणि आज पहिलीत कम्प्युटर ऑपरेट करतो मूल. स्मार्टफोन्स वगैरे माझी मुलगी आता फटाफट काही पण करून देते मला आणि मला नाही करता येत. तर हा फरक जो आहे ते खरं तर ते खूप हुशार आहेत, तर त्यांना तिथपर्यंत न्यायला पाहिजे. तुम्ही पाण्यापर्यंत न्या, मग ते शोधत सुटतात. त्या उद्देशाने आम्ही प्रयत्न केले. कवितांचे कार्यक्रम मी मध्ये केले एक दोन, अजूनही करतो की त्या कवितांची जाणीव, त्या कवितांची ओळख, त्या मराठी भाषेची ओळख तरुणांना व्हायला हवी.
बरोबर,
मी आता युएस मध्ये गेलो होतो, तिथे असंच पाहिलं की फार कमी घरांमध्ये नवरा बायको मराठी बोलतात. तिथे तर वातावरणच सगळं तसं आहे, त्याच्यामुळे अजूनच जास्त डिफिकल्ट होतं.
वेगळंच आहे. हा,
शाळेत मुलं गेली, बाहेर गेली की सगळं त्याच्या आजूबाजूला इंग्लिश वातावरण आहे, पण घरात आल्यावर तरी त्यांना मराठी.
इंग्लिश मीडियम.
मग त्याचे अपवाद पण पाहिले आम्ही तिकडे की काही फॅमिलीज आहेत त्या मुद्दामून मराठी बोलतात की तेवढं तरी यायला पाहिजे. सो असं तरुणांवर सगळ्या जबाबदारी नको टाकूया आपण की तरुणांनी काय करायला पाहिजे वगैरे, मला नाही वाटत असं. तरुण ऑलवेज तुमच्यापेक्षा सुपिरियरच आहेत हे शास्त्र सांगतं. सो तुम्ही त्यांना खांद्यावर हात ठेवून सजेस्ट करा, तुम्ही त्यांना सांगायला जाऊ नका तुझं हे चुकतंय तुझं ते चुकतंय. त्यांचं काही चुकत नाहीये, चुकतंय तुमचं. तुम्ही त्यांना दाखवलं पाहिजे. मग त्यांनी केलं नाही केलं हा त्यांचा प्रश्न आहे आणि त्याच्यातही त्यांची चूक नाही आहे, त्यांचा चॉईस आहे तो. त्यांना वाटलं तर ते सगळं सांभाळून सुद्धा मराठी बोलतील छान, करतील छान.
आपण Webdunia मराठीला एवढा वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.